हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या गोपाळकाला विशेष भागामध्ये. आता गोपाळकाला म्हणतीये मी, पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येणार आहे माहित नाही, कारण की आधीचेच 2-4 व्हिडिओ आहेत ते आधी मला टाकायचे आणि मग हा व्हिडिओ थोडासा लेट येणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरी कृष्ण जन्म झाला असेल आणि आज Dhahihandi सुद्धा आहे. आमच्या सोसायटीमध्ये पण दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे. तर आता थोड्या वेळाने जाईल मी. काय कसं सेलिब्रेट होती आमच्या सोसायटीमध्ये Dhahihandi, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि पण त्या आधी आता स्वयंपाक करायचा आहे, 7:30 वाजून गेलेत. तर आता थोडीशी स्वयंपाकाची तयारी करते आणि मग खाली जाणार आहे. तर आज बनवायचं आहे भोपळ्याचं थालीपीठ, जे की मी गावाकडून आणलेत भोपळे. आणि भोपळ्याची भाजी खायची म्हटली तर घरात पप्पांशिवाय कोणालाच आवडत नाही भोपळ्याची भाजी. आणि थालीपीठ म्हटलं की सगळी मुलं आणि मी सुद्धा खूप आवडीने खाते आणि त्यांना थालीपीठ हा प्रकार वगैरे अजिबात आवडत नाही. तर आता मी इथं सगळं एकत्र करून घेतलंय. तर इथं खाली पहिल्यांदा भोपळा किसून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 3 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ आणि थोडासा रवा टाकलाय. आणि आता बाकीचं टाकते. तर ही आहे हिरवी मिरची वाटलेली. आता ही हिरवी मिरची टाकणार आहे सगळी, थोडीशी हळद आणि कोथिंबीर पण थोडीशीच होती माझ्याकडं. खरं तर कोथिंबीर जरा जास्त असली ना खूप छान होते थालीपीठ. आणि ही आहे धनाजिरा पावडर, जी की मी घरीच बनवली आहे. तर ही थोडीशी जास्त टाकणार आहे आणि खूप छान टेस्ट लागते थालीपीठला. तर मी जवळजवळ आता ही 4-5 चमचे टाकलेत, मला जास्तच आवडते धनाजिरा पावडर टाकायला, खूप छान लागते ह्याच्यामध्ये. आणि मीठ आणि झालं मग. आणि आता हे पाणी टाकून मळणार आहे आणि आता गरम गरम थालीपीठ मस्त अशी खरपूस भाजून घेणार आहे. चला आता पीठ मळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. टीव्हीचा आवाज बंद करा. तर बघा आता झालंय माझं पीठ मळून. आता मी थालीपीठ थापणार आहे. इथं कापड घेतलंय कॉटनचं, जे की आपल्याला माहितीच आहे, रेग्युलर सगळेजणच करतात. आता त्यात काही वेगळं नाहीये, नवीन नाहीये. रेसिपी खूप दिवसापूर्वी मी याची टाकलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि मोठ्या व्हिडिओ तर आता मला आठवत नाहीये टाकली का नाही, पण शॉर्ट व्हिडिओ न आहे, खूप दिवस झाले त्याला टाकलेला.
आणि झालंय बघा खरपूस असं थालीपीठ रेडी खाण्यासाठी, गरम गरम थालीपीठ. आता हे मी सॉस सोबतच खाणार आहे किंवा मग दही आहे का घरात? नाही वाटतं. <laughs> दह्यासोबत पण छान लागतं थालीपीठ. आता हे चैत्राली टेस्ट करून सांगणार आहे कसं येते. नाही करणार का? मग मीच करू. छान लागतंय एकदम मस्त खुसखुशीत. चला आता खाली जायचंय दहीहंडी बघायला. तर म्हटलं आता थोडीशी आधी करून घेऊया, मग नंतर परत खूप लेट होईल. मग आल्यानंतर बाकीच्यांसाठी करणार आहे. आता चैत्राली आणि मी खाऊन घेणार आहे आधीच गरम गरम <laughs> आणि बाकीचे नंतर बघूया. चला.
तर बघा, ही आमच्या सोसायटीतली आहे Dhahihandi. तर छोटीशीच Dhahihandi असते बिना पाण्याची. ह्याच्यामध्ये मुरमुरे आणि चॉकलेट वगैरे भरलेले असतात. तर तुम्ही इथं बघताय की ही एक मुलगी डोळ्याला पट्टी बांधून काठीने हंडी फोडत आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये अशाच पद्धतीने गेली 5 ते 6 वर्ष झालं दहीहंडीचा कार्यक्रम साजरा होतो. आणि खूप छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्यामुळे ते थरावर थर रचून हंडी फोडायचं ते काही होत नाही, कारण सेफ्टीच्या हिशोबाने. आणि सगळ्यांनाच ह्या हंडीचा खेळाचा आनंद घेता येतो या पद्धतीने. आणि काही मुलांचं छोटे छोटे मुलांच्या नंतर मग लेडीजसाठी पण असतं हा खेळ खेळायला. पण यावर्षी काही कोणी लेडीज खेळल्या नाहीत, दरवर्षी तर खेळत असतात. तर बघा, खूप छान छान अशी नटून आलेली आहेत लहान मुलं. आता ही छोटीशी राधा बनली आहे, पण आता ती खूप वैतागली एवढं सगळं आवरून आणि घालून सगळं मेकअप वगैरे करून. तर बघा, इथं ह्या मुलीने हंडी फोडली आहे. असे 3-3 चान्स दिले जातात प्रत्येकाला आणि अशा पद्धतीने सगळं साजरे होते Dhahihandi.
आणि हा श्रीकृष्ण बघा रुसून बसल्यावानी बघतोय माझ्याकडं, त्याचा मी व्हिडिओ घेतेय.
बडा नटखट है रे कृष्ण कन्हैया.
त्याला म्हटलं अरे हस थोडासा, थोडासा डान्स कर, पण तो काहीच करेना, जागचा हलना सुद्धा. थोडासा कन्फ्यूज वाटत होता तो, त्यालाच कळना काय करू मी. आणि अशा पद्धतीने आमच्या इथं सोसायटीमध्ये दहीहंडी साजरी केली जाते. तर तुमच्याकडं कशी असते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बघा आता मी एका मैत्रिणीच्या घरी आलेली आहे. तर तिच्या घरी असतो कृष्ण जन्माचा कार्यक्रम. तर तिने आदल्या दिवशी कृष्ण जन्माची पूजा वगैरे झाली आणि खाली आम्ही दहीहंडीसाठी गेलो होतो, तर तेव्हा तिने बोलवलं आणि आलेली आहे मी. तर बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान सजावट केली तिने, नैवेद्य वगैरे सुद्धा ठेवलेला आहे. तर खूप छान वाटलं हे सगळं बघून की चला कुठंतरी आपल्याला कृष्ण जन्माचा सोहळा बघायला मिळाला. इथं सोसायटीमध्ये तर जास्त कोणाकडे नसतो. तर असं झालं आमचं सेलिब्रेशन जन्माष्टमीचं. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.